नमस्कार, मी आहे shrutinikesh आणि मराठी थाट या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आगरी पद्धतीनं बनवलेलं झणझणीत चिकनचा रस्सा. सर्वप्रथम आपण चिकन घेतलेलं आहे, त्याचे मध्यम आकाराचे असे तुकडे केलेले आहेत. 3 ते 4 पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण मॅरिनेशनची तयारी करूया. मॅरिनेशनसाठी त्याच्यामध्ये एक अर्धा लिंब पिळून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण हळद लावूया त्याला आणि त्याच्यानंतर आपण 1 चमचा मीठ टाकूया. हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया. 10 मिनटं आपण असं हे मॅरिनेशन केलेलं चिकन असंच ठेवून देऊयात. आता आपल्याला रस्सा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला त्याचा मसाला तयार करावा लागेल. मसाला तयार करण्यासाठी आपण घेतलेले आहे 3 ते 4 मध्यम आकाराचे कांदे, एक मोठा टॅमॅटो, 5 हिरव्या मिरच्या, तमालपत्र, एक चमचा मोठा चमचा बडीशेप आणि 2 चमचे धणे. हे धणे भाजायचे आहेत आपल्याला. तसंच आपण हे जेव्हा आपण मसाला चिकन फोडणीला टाकू तेव्हा आपल्याला हे मसाले जे आहेत हे मोठी वेलची, दालचिनी, लवंग आणि ह्या 2 मिऱ्या आपल्याला फोडणीला टाकायच्या. तर आपण आता ह्याचा मसाला करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम त्याच्यासाठी आपल्याला हे सगळं भाजायचं आहे. आपण तव्यावर भाजून घेऊया. तव्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकलेला आहे. तो थोडासा गरम झाला की आपल्याला त्यामध्ये कांदा भाजायचा आहे. कांदा थोडासा ब्राऊन झाला की आपण लगेचच त्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. त्याच्यामध्येच आपण त्या हिरव्या मिरच्या आहेत त्या घालायच्या आहेत. त्यानंतर हे धणे आणि बडीशेप सुद्धा भाजून घ्यायची आहे.
एकीकडे लसूण आणि आळ्याचा तुकडा, एक 5-6 आळ्याचे तुकडे आणि एक अख्खा लसूण आपण त्याची पेस्ट करून घेऊया. आता हे छान भाजलेलं आहे. आता ह्याची आपण फाईन पेस्ट करून घेऊया. टोपामध्ये आपण 4 मध्यम आकाराच्या पळ्या तेल टाकलेलं आहे. आता आपण ही जी आळा लसणाची पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊया. आळा लसणाची पेस्ट टाकल्यानंतर आपण जे कांदा आणि टॅमॅटोचं वाटण वाटलेलं आहे ते आपण टाकून घेऊया. आता हे छान तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. गॅस कमी करायचा आहे आणि मंद आचेवर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण हा जो खडा मसाला आहे तो ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. मंद आचेवर 10 मिनटं मंद आचेवर शिजवल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, 1 चमचा हळद आणि 2 चमचे आगरी मसाला. हा मसाला मस्त भाजून झाला आहे. आता ह्यामध्ये आपण चिकन टाकू. एकजीव करून घेऊया. आता हा एकजीव झाल्यानंतर आपण वाफेवर ठेवूयात. त्याच्यासाठी आपण वरती ताट ठेवूया, गॅस कमी करूया आणि ह्याच्यामध्ये एक अख्खा तांब्या पाणी ठेवूयात. आणि जेव्हा पाणी हा गरम होईल तेव्हा आपण यामध्ये टाकून घेऊया. आता हे वाफेचं पाणी आपण ह्या चिकनमध्ये टाकलं आहे. आता आपल्याला बटाट टाकायचा आहे. त्याच्यामध्ये ही 2 मोठी बटाटी आहेत, ती स्वच्छ धुवून आपण कापून ह्याच्यात टाकूया. आणि आता कालवणाला छान उकळ येऊ द्यायची आहे. आता चिकनला उकळ आलेली आहे. आता त्यामध्ये आपण हा जो खोबरा आहे तो आपण टाकू. रेडी आहे आपलं चिकन, या जेवायला.